स्त्रियांच्या स्वातंत्र्याच्या संदर्भात उद्दालक पुत्र श्वेतकेतूचे महत्त्वाचे स्थान आहे. एकदा एक ब्राह्मण अचानक आला आणि श्वेतकेतूच्या मातेचा हात धरून तिला घेऊन जाऊ लागला. उद्दालक ऋषी शांतपणे हा सर्व प्रकार बघत होते, परंतु श्वेतकेतूचा संताप अनावर झाला. उद्दालक मुनी शांतपणे आपल्या पुत्राला म्हणाले, तू क्रोधाविष्ट होऊ नकोस. हा धर्म प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. या जगात सर्व वर्णातील स्त्रिया पूर्णपणे स्वतंत्र आहेत आणि आपल्या इच्छेप्रमाणे वागण्यास त्या मोकळ्या आहेत. पित्याचा सल्ला श्वेतकेतूला योग्य वाटला नाही व त्याने मानवी स्त्री पुरुषांसाठी एक मर्यादा घालून दिली. तेव्हापासून ती मर्यादा आजतागायत चालू आहे. तो म्हणाला, आजपासून जी स्त्री आपल्या पतीची इच्छा मोडून व्यभिचार करेल तिला भ्रूण हत्येसारखे घोर पाप लागेल. तसेच आपल्या पतीशी एकनिष्ठ असलेल्या पत्नीशी जो पती एकनिष्ठ राहणार नाही आणि व्यभिचार करेल त्यालाही असेच घोर पातक लागेल. वैवाहिक हक्कांचे मूळ येथे आहे. यात स्त्रीच्या लैंगिक स्वातंत्र्याबरोबरच तिचे इतरही स्वातंत्र्य संपुष्टात आले. यातून योनी शुचितेच्या कल्पनांनी जोर धरला. मनुस्मृतीतील पिता रक्षति कौमारे, भर्ता रक्षति यौवने, रक्षंती स्थाविरे पुत्रा न स्त्री स्वातंत्र्यम अर्हति या श्लोकाचा आधार घेऊन तिच्यावर अनेक बंधने लादली गेलीत. त्यानंतर अष्टवर्षेत भवेत कन्याची कल्पना पुढे आली आणि बालविवाहाचे मूळ समाजात आले. पित्याने एकदा लग्न करून दिले की रक्षणाची जबाबदारी आपोआपच पतीकडे संक्रमित होऊ लागली. परंतु त्यात मनुस्मृतीतील स्त्रीला पूजनीय मानण्याचा विचार मागे पडला. आपला वर निवडण्याचे स्वातंत्र्य स्त्रीला मनुस्मृतीने दिले आहे याचाही विसर पडला. स्त्रीची सर्व दृष्टीने कोंडी होत गेली. तिला असलेले वेदाध्ययनाचे अधिकारही पूर्णपणे हिरावून घेण्यात आले. स्त्रीवर पुरुषाचा मालकी हक्क प्रस्थापित झाला. गृहकृत्य दक्ष एवढीच तिची ओळख.